नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी. गॅरिसन इंजिनियर साऊथ पुणे या ठिकाणी MES employees union Pune यांच्या वतीने 3 दिवसीय संप पुकारण्यात आला आहे. या संपामधील सहभागी कामगारांच्या 2 प्रमुख मागण्या आहेत. नवीन भरती झालेल्या सर्व कामगारांना नवीन पेन्शन योजनेऐवजी जुन्या पेन्शन योजनेत समाविष्ट करून NPS रद्द करा. संरक्षण खात्याचे खाजगीकरण न करता ताबडतोब नवीन भरती करा, अशा या 2 कामगारांच्या मागण्या आहेत. यावेळी MES employees संघटनेचे अध्यक्ष HR Katore, उपाध्यक्ष DS Admane, सरसचिव AR Shelar व गॅरिझन इंजिनियर साऊथ पुणे शाखेचे अध्यक्ष SA Shaikh, सचिव SD Thorat, सहसचिव SR Alhat, सदस्य SJ Owhad आदी उपस्थित होते.
नमस्ते, माझं नाव शशिकांत आल्हाट. मी MSG साऊथमध्ये कामाला आहे, ॲज अ जॉईंट सेक्रेटरी म्हणून आहे. तर आमच्या भारत सरकारला ह्याच मागण्या आहेत की आमच्या ज्या भवितव्याविषयी त्यांचं जे चालू आहे सध्या ते खूप वाईट धोरण चालू आहे, ते बदलण्यासाठी आम्ही आज 3 दिवस संप करतो आहे. तर त्या 3 दिवसाच्या संपामागं आमच्या ह्याच मागण्या आहेत की जे NPS धोरण लागू केले भारत सरकारने 2004पासनं ते रद्द करण्यात यावे. या धोरणानंतर जे आमच्या रिटायरमेंटनंतरचे भविष्य आहे ते धोक्यात आहे. अशीच एक गोष्ट आहे की एक 15 ते 20 दिवसापूर्वी एक कामगार एक्सपायर झाला, तर त्याच्या घरच्यांना फक्त 1,500 रुपये पेन्शन मिळालेली आहे. तर हे धोरण काही व्यवस्थित नाही. या धोरणाचा विरोध करायलाच आम्ही सगळे एकत्र बसलेलो आहे. आणि जर सरकारने या धोरणात काही बदल नाही केला तर आत्ता नवीन पिढीत एवढी ताकद आहे की ते या सरकारच्या खुर्चीचे पाय मोडू शकते. तर आमची या सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही जे NPS धोरण आहे ते रद्द करून जुनी पेन्शन स्कीम लागू करावी. आणि त्यांनी जे खाजगीकरण चालले गव्हर्नमेंट सेक्टरचं, फॅक्टरी झाले, त्याच्यानंतर EME workshop झाले, दूध डेअऱ्या झाल्या, हे बंद करून ते तिकडचे कामगार मर्ज करायला लागलेले आहेत आणि कॉन्ट्रॅक्टचे कामगारांची भरती जास्त करायला लागलेली आहे. त्यामुळे लोकांना गव्हर्नमेंट सर्व्हिस मिळत नाही आहे आणि त्यामुळे देशातली बेरोजगारी जास्तीत जास्त वाढत चाललेली आहे. तरी सरकारला हीच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर नवीन भरती चालू करावी आणि जी नवीन पेन्शन स्कीम आहे ती बंद करून जुनीच पेन्शन स्कीम चालू करावी.
माझं नाव SD Thorat, मी जी साऊथ पुणे ब्रँचचा सेक्रेटरी आहे. आम्ही 23, 24, 25 3 दिवस संप पुकारलेला आहे. आम्ही फक्त दोनच मागण्या ठेवलेल्या आहेत. संरक्षण खात्याचे खाजगीकरण न करता नवीन भरती ताबडतोब करण्यात यावी आणि 2004 पासून नवीन भरती झालेले जे NPS कामगार आहेत त्यांना जुन्या पेन्शन स्कीममध्ये समावेश करण्यात यावे व NPS पद्धत रद्द करण्यात यावी.
नमस्कार, मी सुरेश वाळ, आमच्या जी साऊथ पुणे ब्रँचचा सदस्य. वास्तविक पाहता आपण पाहत असाल, गेल्या अनेक वर्षापासून जसं भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हापासून आजपर्यंत अनेक नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे निवडून येतात. एक महिन्यासाठी निवडून आले किंवा 5 वर्षासाठी निवडून जरी आले तरी ते पेन्शनला हक्कदार बनतात. परंतु 30-30 वर्षे हा सरकारी कर्मचारी देशाची सेवा करून देखील याला पेन्शनसाठी या ठिकाणी बाजूला सारलं जात आहे या नवीन पेन्शन स्कीमप्रमाणे, आणि त्याला कुठल्याही पद्धतीचा फायदा मिळणार नाही असं हे धोरण सरकार अवलंबत आहे. देशामध्ये खाजगीकरण आणून या ठिकाणी परत देश पारतंत्र्यामध्ये टाकण्याचा हा सरकारचा डाव आहे आणि या सरकारला खऱ्या अर्थानं जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कामगार आता संघटित झालेला आहे. आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढील भविष्यकाळामध्ये हा संप कंटिन्यू चालू राहील आणि या देशात हा संप ज्यावेळेस चालू असेल त्यावेळेस सरकारला दाखवून देऊ की या केंद्रीय कर्मचाऱ्यांमुळे काय बदल होऊ शकतो, सत्ता बदलू शकते, अशा पद्धतीचा हा आमचा संप आहे.